गोलाई गोलाई या मेन गेट मेन लाव सेंटरला एकदम सेंटरला बोलायचं, सेंटरला सेंटरला.
ही दृश्य आहेत माहेश्वरी समाजाच्या निघालेल्या शोभायात्रेतील. लातूर येथे गंजगोलाई पासून सुरुवात झालेली ही शोभायात्रा गौरीशंकर मंदिरापर्यंत येऊन या यात्रेची सांगता करण्यात आली. या यात्रेमध्ये विविध कलागुणांचे आविष्कार दाखवण्यात आले. या यात्रेमध्ये विविध राज्यामधून आलेले कलाकार आपल्या कलागुणांचा आविष्कार प्रदर्शन करीत होते. या यात्रेमध्ये सांप्रदायिकतेचे दर्शन घडवण्यात आले. तसेच या यात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजासह विविध सामाजिक संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. या यात्रेमध्ये विविध नयनरम्य असे देखावे तयार करण्यात आले असून या यात्रेमध्ये माहेश्वरी समाजातील समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. तसेच लातूर.
हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव. हे तीनों लोकों के स्वामी, हे तीनों लोकों के स्वामी, हे देवों के देव. हर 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 महादेव, हर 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 महादेव. जय हे काशी विश्वनाथ जी, जय भोले कैलाशी, नीलकंठ जय हो नागेश्वर, जय देवघर के वासी. जय हो काशी विश्वनाथ जी, जय भोले कैलाशी, नीलकंठ जय हो नागेश्वर, जय देवघर के वासी. गौरी शंकर हे त्रिपुरारी, गौरी शंकर हे.
दाता तू एकमेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर हर महादेव. भक्तों के सुख राशि. जिसने तेरी धरी नगरिया कांवड़ के विश्वासी, शक्ति बन के स्वयं समा गए भक्तों के सुख राशि. महाकाल तेरी महिमा का, महाकाल तेरी महिमा का हो रस पान सके. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 हर.